अरे आज काय खायचं हा प्रश्न पडला की अनेकांच्या तोंडातून लगेच एकच नाव निघतं, ते म्हणजे वडापाव. पाव, बटाटा, चटणी आणि मिरची, पण चव मात्र अफाट. चला तर मग म्हणून मग आज मी घरीच बनवला वडापाव. चला तुम्हाला सांगते कसा बनवला ते. त्यासाठी मी तीन ते चार बटाटे उकडून शि शिजवून घेतले आणि आता त्याचे सालं काढून स्मॅश करून घेणार आहे. आणि आलं, लसूण, मिरची याचा छानसा ठेचा बनवला. बटाट्याची भाजी करण्यासाठी मी कढईमध्ये आधी तेल घातले, त्यामध्ये जिरं छानपैकी तडतडून दिलं. मग नंतर बनवलेला ठेचा त्यात छानसा परतून घेते. अर्धा चमचा हळद घालते आणि पुन्हा मिक्स करते. आता ही फोडणी मी स्मॅश केलेल्या बटाट्यावर ॲड करते. मग त्याच्यावर भरपूर अशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ, एक चमचा साखर. आता हे सगळं मिश्रण छानपैकी मिक्स करते. हे बघा अशा पद्धतीत. आता याचे छोटे छोटे गोळे बनवते अशा पद्धतीमध्ये. आता सगळे गोळे मी बनवून घेते. आता एकीकडे मी एक वाटी बेसन पीठ आणि त्याच्यात तीन चमचे तांदळाचं पीठ घेतलं. त्यामध्ये ओवा, भरपूर अशी कोथिंबीर, चवीनुसार मीठ आणि थोडासा सोडा. हे सगळं साहित्य एकत्र करून त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मी याचं एक जास्त गठ्ठ नाही आणि जास्त पातळही नाही असं बॅटर बनवते. इथे माझे सगळे मी इथे सगळे गोळे बनवलेले आहेत आणि बॅटरसुद्धा जास्त घट्टही बनवलेलं नाही आणि जास्त पातळही नाही. आता सगळ्यात आधी मी हे पीठ नुसतं कढईमध्ये फ्राय करून घेते, म्हणजे वडापाव सोबतचा जो चुरा असतो तो चुरा तो बनवून घेते. आता हा चुरा कशा लागणार आहे हे तुम्हाला नंतर कळेल, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा हा. आता हा चुरा बनवून बाजूला ठेवून देते. आता बनवूया आपण वडापाव. त्यासाठी गोळे असे पिठामध्ये डीप करून ते चमच्याने गरम केलेल्या तेलामध्ये सोडते आणि मंद आचेवर सगळे वडापाव मी तळते, ते हे अशा पद्धतीत. इथं मी सुरुवातीला तेल पूर्णपणे कडक तापवलेलं होतं आणि त्यामध्ये वडे सोडलेले आहे. नंतर सगळे वडे मी मंद आचेवरती तळून घेतलेले आहेत. अशाच पद्धतीत मी आता सगळे केलेले गोळे म्हणजेच वडा हा तळते.
आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सुरुवातीला हा चुरा का तळला, तर तो ह्याच्यासाठी की बटाट्या वड्यासोबत एक लसणाची चटणी असते, त्यासाठी हा चुरा मी मिक्सरमध्ये घेतला आणि त्यामध्ये सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, चवीनुसार मीठ, साखर आणि थोडंसं लाल तिखट आणि थोडंसं खोबरं हे मिक्सरमध्ये मी फिरवून घेतलं आणि तयार आहे इथे वडापावसोबत असणारी लसणाची कोरडी लाल चटणी. ह्या चटणीमुळे वडापावला एक वेगळीच आंबट, गोड आणि तिखट अशी छान अशी चव येते. या चटणीमुळे वडापावची चव एकदमच बदलून जाते आणि तो वडापाव एकदम छान असा चविष्ट लागतो, जसा आता मी केलाय तसा. वडापावसोबत लागणारी हिरवी मिरची सुद्धा मी इथे तळत आहे. आता फायनली तयार आहे आपला वडा पाव, मिरची आणि चटणी. सोबतच मी बटाट्याची भजीसुद्धा तळली. आधी पावाला ओपन करून घ्यायचं, त्यामध्ये मी इथे अशी चटणी लावून चटणी पसरवत आहे आणि त्यामध्ये हा वडा तयार आहे. इथे आज मी बनवलेला वडापाव एकदम छान आणि चविष्ट चवीचा झालेला आहे. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीची चटणी आणि वडा बनवून पहा. हा मी आज बनवलेला हा वडापाव आणि वडापाव सोबतची असलेली चटणी तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा वडापाव कसा झालाय हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये.